मी मुख्य एक मुद्दा महत्वाचा आहे की आज खरं तर पुणे हे ड्रग्सचा हब झालेला आहे. एकेकाळी एज्युकेशनचा हब असणारं pune ड्रग्स हब होणं, पूर्ण तरुणाई उद्ध्वस्त होताना पुण्यात दिसतोय. दर आठ दिवसातून आपल्याला तिकडे ड्रग्सचा सापडल्याच्या घटना, ड्रग्समध्ये लिप्त झालेले तरुण आणि प्रचंड मोठं एक जाळं या ठिकाणी पुण्यामध्ये दिसतो आहे. तर या गेल्या वर्षभरातल्या आपण जर घटना बघितल्या तर pune उद्ध्वस्त होताना दिसतो आहे. पुण्यातली संस्कृती संस्कार तर आता कुठे गेले ते माहीत नाही, पण ज्या अपेक्षेने लाखो तरुण आणि त्यांचे पालक त्यांना तिकडे पाठवतात ते संपूर्ण तरुणाई आता या ड्रग्सच्या विळख्यात सापडलेली आहे आणि तेथील पोलीस प्रशासन पूर्णतः सुस्त आहे. याची जबाबदारी जे काही अलीकडच्या झालेल्या घटना ज्या पाहता आपण, पोलीस तिथले जे पुण्याचे पोलीस कमिशनर आहे, हे पोलीस कमिशनरच खऱ्या अर्थानं जबाबदार आहे. अनेक घटनामध्ये मग ते हिट अँड रनची घटना असेल त्यामध्ये सुद्धा अनेक गोष्टी आमच्याकडे आहेत. आम्ही या सर्व पुण्यामध्ये ज्या काही आता कायदा सुव्यवस्थेचा धिंडवडा निघालाय, ड्रग्स असेल, खून असेल, तरुणींचं अपहरण असेल, तरुणी गायब झाल्या आहेत पुण्यातून, हा वर्षभरामध्ये सरकारच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणाऱ्या या घटना आहेत. म्हणून आम्ही मागणी करतो आहोत की पुण्याच्या पोलीस कमिशनरनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांना काढलं पाहिजे, त्यांना तिथून हकललं पाहिजे आणि या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई केली गेली पाहिजे, अशी आमची मागणी आज असणार आहे. आणि विशेष म्हणजे आपण थातुरमातुर कारवाई करू नये, त्यांना तिथे आणल्यानंतर पूर्वीचे पोलीस कमिशनर आणि आत्ताच्या पोलीस कमिशनरच्या वेळेस तिकडे कायदा सुव्यवस्थेचे किती धिंडवडे निघालेत हे संपूर्ण आकडेवारीवरून आता स्पष्ट होत आहे.